मांडवडला उपोषणाचा बारावा दिवस. नांदगाव तालुक्यातील मांडवडच्या ग्रामसेवकांनी लाखो रुपयाचा केला भ्रष्टाचार. खासदार भगरे यांनी उपोषणकर्त्यांची घेतली भेट. नोव्हेंबर तेवीसमधील गारपीटच्या अनुदानात केला घोटाळा. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या गारपिटीच्या बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले त्या अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे. याची प्रशासकीय स्तरावर दखल घेत नसल्याने मांडवड ग्रामस्थांनी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले असून उपोषणाचा आजचा बारावा दिवस आहे. मुळात ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार आठशे रुपयाऐवजी पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले. येथील ग्रामसेवकांनी त्याची पत्नी, साला, भाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावावर पंचावन्न ते सत्तर हजार रुपये अनुदान लाटले आहे. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या प्रसंगी खासदार भास्कर भगरे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेऊन स्थानिक प्रशासनाशी फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती घेतली. भगरे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मांडवड गावातील शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मांडवड असेल किंवा या परिसरामध्ये जी गारपीट झाली होती त्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्या काळात शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून त्याचा रिपोर्ट करताना जे रिपोर्ट केले गेले ते चुकीचे केले गेले आणि आज त्याची भरपाई शासनाकडून मिळाली. खऱ्या अर्थानं गावातले जे शेतकरी बाधित झाले होते किंवा ज्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना पाच हजार चारशे रुपये किंवा जास्तीत जास्त दहा हजार आठशे रुपये अनुदान मिळालेलं ते यादीमध्ये दिसतंय. परंतु ज्या जे शेतकरी या गावचे नाही किंवा ते नावही या गावामध्ये नाही अशा लोकांच्या नावावरती चोपन्न हजार, सत्तावीस हजार, छत्तीस हजार अशा प्रकारची अनुदानं लाटण्याचं काम या म याच्यामध्ये केलेलं दिसतंय. आणि म्हणून पंचनामे करणारे जे अधिकारी शासनाचे मग पंचायत समितीचे असतील किंवा तहसील कार्यालयाचे कर्मचारी असतील त्यांनी हा घोटाळा केलेला या ठिकाणी दिसतोय. आणि त्यामुळे मी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून ताबडतोब कारवाई करून संबंधित कर्मचारी जे असतील त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करून त्यांना सेवेतून निलंबित केलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना जे त्यांच्यावरती जो अन्याय झाला आहे तो अन्याय दूर केला पाहिजे. कारण आज या ठिकाणी एक शेतकरी असे काही एक शेतकरी या ठिकाणी दिसत आहे की त्यांनी के वाय सी केली परंतु त्यांच्या खात्यावरती लाभ देखील मिळाला नाही. असे अजूनही दुसरे काही शेतकरी असू शकतात. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांना लाभ नाही, दुसऱ्या बाजूला गावाच्या नावावरती अनुदान दुसऱ्याच्या खात्यावरती वर्ग केलेले, या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहे आणि म्हणून ज्यांनी केलंय ते कर्मचारी सेवेतून बडतर्फ झाले पाहिजे, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका माझी.
धन्यवाद.